नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे एकूण तेरा हजार नऊशे पंचवीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार पाचशे पन्नास रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे पन्नास रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान